अ, नमस्कार आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं
नमस्कार. वैभव अशोक भोर मी राहणार शिंगवे तालुका निफाड जिल्हा नाशिक.
आपण किती दिवसापूर्वी या प्लॉटला भेट दिली होती
एक साधारण सात ते आठ दिवसापूर्वी आपण भेट दिली.
बरं मग काय आपण केरन टेक्नॉलॉजी वापर केली आहे वांग्याच्या प्लॉटला बरोबर ना तर सात दिवसामध्ये फवारणी केली आणि ड्रेचिंग केली बरोबर काय अनुभव आला आपल्याला सांगा बरं
हो केली. ड्रिचिंग केली. हो. म्हणजे सात दिवसानं सात दिवसापूर्वी झाडाची ग्रोथ काय एवढी खास नव्हती.
हां
पण आज बघितलं त्याला ड्रिचिंग वगैरे व फवारणी.
बरं फुटवे कसे आले बरं
फुटवे एकदम जोरात झालेले आहेत. फुटवे विषय हो.
बरोबर ना किती फुटवे पाहिले प्रत्येक त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं जसं मेन शूट आहे तसेच फुटवे निघतील बरोबर ना आणि आता जे ऊन आहे आपण साधारण किती वाजले आता
हो बरोबर आहे. तर आपण किती वाजले? एक वाज एक वाज
एक वाज
एक वाजता आपण व्हिडिओ काढतोय एवढं टेम्परेचर आहे भयंकर पण प्लॉट कसं दिसतोय आपल्याला
हो. प्लॉट एकदम फ्रेश आहे.
हेल्दी एकदम बरोबर ना म्हणजे एवढ्या टेम्परेचरचा सुद्धा त्याच्यावर परिणाम नाहीये काही बरोबर तर मग तुम्ही ही जी केरन टेक्नॉलॉजी ती वापरून समजा सात दिवस झाले फक्त आपल्याला बरोबर ना सात दिवसात सुद्धा वापरून तुम्ही समाधानी
एकदम हेल्दी नाही नाही नाही. हो भरपूर समाधानी. एवढं फास्ट तिचं प्रक्रिया आहे त्या औषधाची. आणि झाडाची पण ग्रोथ एकदम जोरदार झालेली आहे.
ओके शेजारचे शेतकरी मित्र आहे सात दिवसापूर्वी मी जेव्हा या प्लॉटवर आलो तेव्हा ते बी आमच्यावर होते अं, तुम्हाला काय वाटतंय प्लॉटमध्ये चेंज
नाही प्लॉटमध्ये बराच चेंज झालाय.
बरोबर ना काळोखी एकदम डार्क आहे आणि फ्रेश आहे एकदम प्लॉट बरोबर ना आणि फुटव्यांची संख्या कशी निवड राहिली मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं ना फुटवे कशी निघतील मी त्याच दिवशी सांगितलं होतं बरोबर ना ओके धन्यवाद.
काळोखी वाढली आहे ग्रोथ वाढली आहे. हम्म. बरोबर बरोबर. हो. बरोबर.